नवापूर शहरातील श्री स्वामी समर्थ केंद्रात श्री दत्त जयंती निमित्ताने श्री गुरुचरित्र पारायण, अखंड नामजप यज्ञ प्रहर सेवा. अखंड नामजप यज्ञ सप्ताहात प्रहर सेवेला अनन्यसाधारण महत्व. नवापूर श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित येथे सालाबादाप्रमाणे श्री दत्त जयंती निमित्ताने नवापूर श्री स्वामी समर्थ केंद्रात रविवार आठ डिसेंबर दोन हजार चोवीस तारखेला ग्रामदेवता सन्मान मंडळ मांडणी, सोमवार नऊ तारखेला मंडल स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवता हवन, मंगळवार दहा तारखेला नित्य स्वाहाकार श्री गणेश याग, मनोवेद याग, बुधवार अकरा तारखेला नित्य स्वाहाकार गीताई याग, गुरुवार बारा तारखेला नित्य स्वाहाकार श्री स्वामी याग, शुक्रवार तेरा तारखेला नित्य स्वाहाकार श्री चंडी याग, शनिवार चौदा तारखेला नित्य स्वाहाकार श्री रुद्र मल्हारी याग, रविवार पंधरा तारखेला नित्य स्वाहाकार बलिपूर्णाहुती, तसेच दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव, सोमवार दिनांक सोळा तारखेला श्री सत्यदत्त पूजन, देवता विसर्जन करीत अखंड नामजप यज्ञ सप्ताह सांगता करण्यात आली. श्री दत्त जयंती सप्ताहात अखंड नाम जप यज्ञ सप्ताहात प्रहर सेवेला अनन्यसाधारण महत्व आहे. रात्री बारा वाजता सुरू होत एक वाजेपासून तर मध्यरात्रीची प्रहर सेवेत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेकऱ्यांना विविध अनुभव येत असतात. श्री दत्त जयंती सप्ताहात साखर झोपेची वेळ असताना दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्रात प्रहर सेवेला विशेष महत्त्व दिले आहे. प्रहरी सेवेत अनेक महिला सेवेकरी, अबालवृद्ध, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पुरुष, युवक सेवेकरी हे स्वतःहून नावे नोंदवीत अखंड नाम जप यज्ञ सप्ताहात श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपाप्रसाद मिळवण्यासाठी सेवा हाती घेतात. या अखंड नाम जप यज्ञ सप्ताहात सकाळी साडेपाच वाजेपासून सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण, औदुंबर प्रदक्षिणा, भूपाळी आरती, नैवेद्य आरती, विशेष याग, अब्जचंडी अंतर्गत सेवा, नित्यधान गीतेचा पंधरावा अध्याय, विष्णू सहस्त्रनाम आदी सेवा सप्ताहात श्री स्वामी समर्थ नवापूर केंद्रात होते. औदुंबराची प्रदक्षिणा करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त नामस्मरण म्हणत भाविक भक्तांचा उत्साह दिसत होता. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.